तर अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रातनं एका विनंतीची भाषा आपण सातत्याने बघतोय की शेतकऱ्यांना मदत केली जावी. आणि आजच्या बिकट स्थितीवरती चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत राज्याचे कृषी मदत पुनर्वसन राज्यमंत्री आशिष जयस्वाल आहेत, ग्रामविकास मंत्री तसंच जयकुमार गोरे, माफ करा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आहेत आणि राष्ट्रवादी शरद पवार शरदचंद्र पवार पक्षाचे माढ्याचे आमदार अभिजित पाटील आहेत. किंबहुना आशिष जयस्वाल हे थोड्या वेळाने जोडले जाणार आहेत आपल्यासोबत. आपण चर्चेला सुरुवात करूया. आपण सुरुवात करतोय माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याकडनं. अभिजितजी, एबीपी माझामध्ये आपल्या दोघांचंही स्वागत आहे. सध्या माढ्याची परिस्थिती काय आहे ती बघून आपण कशा पद्धतीने सांत्वन करताय स्थानिक लोकांचं?
खरंच आता माढ्याच्या इतिहासामध्ये एवढा पाऊस कधीही झाला नव्हता आणि पाऊस खरं तर नगर जिल्ह्यामध्ये, ahilya nagar जिल्ह्यामध्ये आणि beed ashti या भागात होतोय आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाणी सीना नदीमध्ये येत आहे.
हम्म
मग काल सकाळी बघितलं तर जवळजवळ दोन लाख क्युसेकच्या आसपास पाण्याचा विसर्ग त्या ठिकाणी होत होता. आज पंच्याहत्तर हजारापर्यंत tinakolegaon, chandapuri, khachegaon असं आता देखील दीड लाख क्युसेकचा पाण्याचा प्रवाह होता. आता तो खाली कमी होत होत आलाय, परंतु आजची जे विस्कळीत झाली आहे, सगळ्याची घरं पाण्यात आहेत, सगळी पिकं पाण्यात आहेत, लोक त्या ठिकाणी आतापर्यंत चार ते पाच हजार लोक त्या ठिकाणी विस्थापित केले, बाहेर काढलेत आणि अशा परिस्थितीत अजून देखील हजार पाचशे लोक आज अडकलेले आहेत. त्यांना आज आम्ही एनडीआरएफ ची स्कीम टीम त्या ठिकाणी होती, पालकमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी आम्हाला येऊन भेट दिली आणि आज हेलिकॉप्टरने देखील.
हम्म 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 नक्कीच नक्कीच अभिजितजी, तुमच्याकडे पुन्हा एकदा येईनच मी, पण त्यानंतर आपण त्याआधी आपण solapurची परिस्थिती जाणून घेण्यासाठी solapurचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे, त्यांच्याकडे जाऊयात. जयकुमारजी, काय सांगाल solapurची सध्याची परिस्थिती आणि मदत कार्य याबद्दल? जयकुमारजी, तुम्हाला माझा आवाज ऐकू येतोय का? solapurमध्ये आपण फिरता आहात, तिथली परिस्थिती आणि मदत कार्य याबद्दल तुम्ही एबीपी माझाला काय सांगाल? मला असं वाटतं की त्यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. आपण उदय देवळणकर यांच्याकडे जाऊया, तेही आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि एकंदरीत परिस्थितीच्या अनुषंगाने काय सांगता येतील, काय आढावा आहे, काय आपलं मत आहे एक तज्ज्ञ म्हणून?
मग हे ला निनाचं वर्ष आहे आणि म्हणजे el nino वर्षामध्ये आपण पाहतो की आपल्या सागरामध्ये म्हणजे बंगालच्या उपसागरात आणि हिंदी महासागरात तयार झालेलं बाष्प प्रशांत महासागराकडे ओढलं जातं.
हम्म
त्याच्या विपरीत परिस्थिती यावेळेस आहे की तिथे पेरू जवळचं तापमान हे चौदा डिग्री सेंटीग्रेड आहे, सी सरफेस टेम्परेचर. आत्ता एक वादळ तयार झालंय चीन चीनच्या दक्षिणेला, परंतु दोन शक्तिशाली कमी दाबाची केंद्र बंगालच्या उपसागरात आहेत. आणि दुसरी गोष्ट आपण तांत्रिकदृष्ट्या ही लक्षात घ्यावी की मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होतो म्हणजे काय होतं, तर पाकिस्तान आणि राजस्थानच्या बॉर्डरवर उच्च दाबाचं क्षेत्र तयार होतं, anti cyclone त्याला म्हणतो आपण.
हम्म हम्म बरोबर आहे.
आणि हे anti cyclone हवेचा,
हे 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 सगळं जे तांत्रिक विश्लेषण आहे ते महत्वाचं आहेच, पण त्याचबरोबर आत्ताच्या घडीला शेतकऱ्यांनी काय करावं, पुढच्या काही दिवसांच्या दृष्टीने शेतकऱ्यांनी, सर्वसामान्यांनी या भागामध्ये काय करणं गरजेचं आहे?
तेच तेच तुम्हाला सांगतोय की आता जे रेन्स झालेले आहेत, पाऊस झालेले आहेत, ते फार हाय इंटेन्सिटी रेनफॉल आहे, अनप्रेसिडेंटेड म्हणतो, म्हणजे काही भागात तुम्ही कधीही पाहिलं नाही एवढा पाऊस पडलाय.
हम्म
पुढचा काही काळ हे जे anti cyclone जसं मागे मागे सरकेल महाराष्ट्राच्या दिशेने आणि खालून बाष्प येत राहील, तर बऱ्याच स्टेशन्सला आपण अशी परिस्थिती पाहू शकतो. पासष्ट मिलीमीटर किंवा शंभर मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस होईल.
हम्म
तेव्हा शेतकऱ्यांच्या हातात एकच शिल्लक राहतं की वेगाने पाणी बाहेर काढून देणे, नदी काठच्या लोकांच्या जीविताची रक्षण करणे, जनावरांच्या जीविताचं रक्षण करणे, आणि जी पिकं आहेत आपली सोयाबीन सारखी कमी उंचीची पिकं, त्यातून पाणी बाहेर काढता आलं तर फार चांगलं, नाहीतर तातडीने शासकीय मदत तिथं पोहोचवली जाणं आणि दिलासा देणं आवश्यक आहे.
बरोबर आहे. उदयजी, मी तुमच्याकडे पुन्हा एकदा येते, पण सध्या.